नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरच्या मांजर्ली परिसरात सुमारे 1 कोटी 56 लाखांच्या कामाचं पूजन करण्यात आलं. शिवसेना शहर प्रमुख पावन म्हात्रे आणि परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. यामध्ये 1.25 कोटींची कामं नगरोत्थान अभियानातून तर 40 लाखांची कामं नगरपालिका फंडातून करण्यात येणार आहे. मोहनानंद नगर आणि मांजर्ली परिसरात सिमेंट रोड, गार्डन, पायवाटा यासारखी विकास कामं केली जाणार आहेत. त्यासोबतच मोहनानंद नगर स्मशानभूमी ते गणेश घाटपर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. या रस्त्यावरची 16 घरं तोडून इथल्या कुटुंबाचं BSUP इमारतीत स्थलांतर करण्यात आलंय. यासाठी ॲडव्होकेट तुषार साटपे आणि सुवर्णा साटपे यांनी पाठपुरावा केला होता. नुकत्याच झालेल्या भूमिपूजन सोहळ्यावेळी शिवसेना गटनेते श्रीधर पाटील, सुवर्णा साटपे, सतीश साटपे, ललित साटपे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.